इथं गावी आलो होतो आणि आता आम्ही चाललो आहे. मे महिन्याचा सीझन आहे, त्यामुळे ऊन पण खूप आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण असं पहिलं कसं इकडे पूर्ण असं झाडं होती, दाट जंगल होतं, त्यामुळे कसं ऊन कमी असायचं. आणि आता गावामध्ये नवीन BSNLचा टॉवर पण तयार झाला आहे. पण वायरी काय अजून लागले नाहीत. बघू आता किती 2-4 वर्षांनी नेटवर्क येतो की काय. जिओचा नेटवर्क तर आता आला आहे, त्यामुळे काही टेन्शन नसतो. आणि वावल्याच्या कोंडीकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. ही स्मशानभूमी आहे इथे. हे तुम्ही पाणी बघू शकता. इकडे वर्षाचे 12 महिने चालू असतो, कारण वरती तुळशी धरण आहे. आणि आता ह्या पाण्याचा अंदाज बघून असं वाटतं की पाणी सोडलेलं आहे.
पाणी इथं टाकली तिला जीवदान बा, आम्ही पाणी दिला.
कुठे तू बस
रोज पाणी घालता जाते.
भारी आहे. आणि हा आहे तुळशीचा स्मशान. जण बोलतात की आंबे नाही म्हणून. हा बघा आंबा किती आहे. गावी आल्याशिवाय कळत नाही. गावची माणसं कशी आपण मुंबईवाल्यांना सांगतात अरे आंबे आलेत काय, ते बोलतात नाही रे बाबा आंबा ह्यावर्षी आहे नाही. हा बघा किती भरलाय आंबा, तुम्ही बघू शकता. पूर्ण आंबेच आंबे आहेत. आणि हा तो एक काजू आहे, म्हणजे पहिला खूप मोठा होता, पूर्ण पसरलेला होता. आणि आता कसं आहे, वादळात पूर्ण तुटला आहे. तर ह्याच्यावरची आम्ही येता जाताना बिया जमवायचो आणि जमवून मग ते उन्हाळ्यामध्ये भाजून खायचो काजूचे गर. आणि आता मला हा पडलेला काजू भेटला आहे, पाहू शकता तुम्ही, पिकलेला आहे पूर्ण काजू. आता आम्ही करवंद काढतोय, बघू आता किती भेटत आहेत करवंद. पाहू शकता तुम्ही, ही पानावर काढून खाण्याची मजा काही वेगळीच असते करवंद. आणि ही अशी चिंच आहे, म्हणजे मी माझ्या आजपर्यंत मी एवढा मोठा झालो पण कधीच चिंच आलेली नाही, फक्त सारी वाढले, काही कामाची नाही. आणि हा पाणी डायरेक्ट आपण जिथे जाणार आहोत तिथे जातो खाली वावल्याच्या कोंडीच्या इकडे, बघू शकता असं आहे. आणि हा खूप मोठा कडा आहे वरती, जवळपास एक 50 मीटरचा खोली असू शकते इथे. आणि आपण कड्याच्या जवळ आलेलो आहेत. हे इकडून वरतून पाणी येतं, बघू शकता तुम्ही. आणि इकडे खाली डीपमध्ये कडा आहे. पुढे जायला भीती वाटते रे. आणि खूप वर्षानंतर ही आता पायवाट बनवलेली आहे खाली धबधब्याजवळ जाण्यासाठी. तर इथेच एक ना पाण्याचा झरा आहे आणि इथलं वातावरण कसं एकदम थंड आहे. सो एकदम थंडगार वातावरण आहे, त्यामुळं बरं वाटतं एकदम. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं पाणी पिण्यासाठी केलेलं आहे. हे सगळं ढाकून ठेवलेलं आहे जेणेकरून की ती कोणी गुरं प्राणी तोंड घालू शकत नाही अशा प्रकारे. कारण इकडे एवढ्या उन्हातून आल्यानंतर तहान तर प्रत्येकाला लागते. आणि आयडिया बघू शकता तुम्ही की तुम्हाला फक्त एका पाईपनी पाणी पियाला मिळेल असं. आणि हे पाणी खूप थंड आहे. तुम्ही कधी इकडे आलात, तुळशी मंडणगड गावापासून 1-2 किलोमीटर अंतरावर आहे.
हा. ठेवला आम्ही.
मेडिकल टाकलं आहे तुम्ही
हा, मग स्वच्छतेसाठी.
ते. हां, आपल्याला त्या बाई यायच्या पाण्यात टाकायचे ते
ते तेव्हा तर आम्ही ठेवला आहे.
चांगलं आहे.
म्हणजे जेणेकरून काय माहिती आहे, किटाणू वगैरे.
आता आम्ही चाललोय फायनली एकदम जवळ चाललोय, 1 मिनिटाचा फक्त डिस्टन्स राहिला आहे. आणि आता गावामध्ये आल्यानंतर ह्या गोष्टी इथे आलं नाही, असं आलो नाही तर असं वाटतच नाही की गावामध्ये आल्यासारखं. एक म्हणजे क्रिकेट खेळायला लागतो, दुसरं म्हणजे कोंडीवर जायला लागतो, आणि तिसरं म्हणजे पोरांसोबत जरा इकडे तिकडे फिरायला लागतं. त्याशिवाय गावी आल्यासारखी मजाच नसते काय. आणि हे प्रत्येकाचं असं बघू शकता. आपण आता धबधब्याजवळ पोहोचणारच आहोत. आणि हा आहे तुळशीचा धबधबा. धरणाला पाणी सोडल्यामुळे जास्तच आता धबधबा प्रवाह वाढलेला आहे. आणि पोरंही सगळी आंघोळ करतात, तुम्ही बघू शकता. खूप भारी वाटते रे. आणि ही सगळी जंगल दाट. आणि मी ज्याबद्दल बोलत होतो ती ही कोंड आहे, वावल्याची कोंड. आणि इथे वर्षाचं 12 महिने म्हणजे हे धबधबा चालू असतो. तुम्ही पाहू शकता. गाव तुळशी, तालुका मंडणगड. निसर्गरम्य असं हे एक स्पॉट आहे. तुम्हाला इथे वर्षाच्या 12 महिने हे पाणी कंटिन्यू धबधबा पडत असतो. आणि ही इथे आहे वाघ्याची गुफा. इथे तुम्ही बघू शकता आतमध्ये खूप काळोख सुद्धा आहे. मी तुम्हाला दाखवतोच. हे इकडे वरती जाण्याचं ठिकाण आहे. इकडे रांजण आहे असं बोलतात. मी एकदा गेलो होतो आतमध्ये. म्हणजे आपण सुरुवातीला आपल्याला झोपून जावं लागतं आणि आतमध्ये अशी एक जागा आहे तिथे आपण उभं राहतो. ही अशी जागा आहे इथे साईंदर म्हणजे <clears throat> Sail, आपण गावठी भाषेत तर साईल बोलतो. नॉर्मली आपण कुठे गेलो तर साईंदर असं असतं. ही तिची जागा आहे आतमध्ये. कुठून पण पाहू शकता तुम्ही धबधबा कसा वाटतो.
आणि इकडे वाघेसुद्धा खूप आहेत. म्हणजे असं समज बोललं जायचं की वातावर एक इथल्या वाघ्याचं म्हणजे मारून शिकार केली जाते आणि ते खाल्ले जातात. तर वातावर त्याचा खूप फायदा होतो. एक गावठी उपचार आहे तो. आणि ही जागा तुम्हाला दिसते, इथे आतमध्ये रांजण आहे. आता मी जास्त आतमध्ये जाऊ शकत नाही. माझे जुने पार्टनर होते त्यांच्यासोबत मी जायचो. आताची पोरं कशी घाबरतात, पण सोबत यायला बघत नाही, त्यामुळे आतमध्ये तुम्हाला जाऊन दाखवू शकत नाही. एखादी साळींदर पण येण्याची शक्यता असू शकते, त्यामुळे जास्त आतमध्ये जाण्यात काही अर्थ नाही. पहिलं सेफ राहिलं पाहिजे आपण. जगाल तर पुढची कामं करा. आणि ही आहे गुफा.